नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज बघा आपण इथं छान अशी ही खारी शंकरपाळी बनवली आहे. तर शंकरपाळी अगदी सोप्या पद्धतीने, कुठलीही ही रेसिपी अवघड नाहीये, तर साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि अशी खुसखुशीत अशी आपण आज ही शंकरपाळी बनवलेली आहे. तर इथं बघू शकता, तर अशा पद्धतीने आपण इथं ह्या मैद्याच्या शंकरपाळ्या बनवल्यात आज. तर इथं बघू शकता खुसखुशीत अशी आपली ही शंकरपाळी आज तयार झालेली आहे. अगदी कुठलीही शंकरपाळी तुम्ही घ्या, एकदम असा खुसखुशीत छान असा तिला बघा आतपर्यंत एकदम छान अशी बिस्किटासारखी झालेली आहे. तर चला तर घ्या अशी सोप्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवायला. अगदी जास्त काही साहित्य नाही, काही नाही, अगदी थोडक्या थोडक्या साहित्यामध्ये खुसखुशीत अशी ही मी आज खारी शंकरपाळी बनवली आहे. तर चला तर आता आपण पुढे जाऊन साहित्य काय घेतले ते बघूया. बघा दोनशे ग्राम मैदा चाळून वगैरे स्वच्छ घेतलेला आहे मी आणि इथे ह्या भांड्यात भरून घेतलेला आहे. बरोबर दोनशे ग्राम मैदा मोजून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पाणी लागणार आहे त्यासाठी. मैद्यामध्ये टाकण्यासाठी एक चमचा ओवा, एक चमचा जिरं, एक चमचा इथं पांढरे तीळ. ह्याच्यासाठी ठिकाणी तुम्ही ती कलोंजी मिळते म्हणजे कांद्याचं बी तेही वापरू शकता, पण माझ्याकडे ते नसल्यामुळे आपण इथं पांढरे तीळ वापरतोय. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलंय आणि आपल्याला इथं बघा दीड पळी मी इथं कच्चं तेल वापरणार आहे. तर तेलाचे दीड पळी आपण इथं घेतलेले, साधारण पाच चमचे आपण इथं छोटे नाश्त्याचे तेल घेतलेले. तर तेल आपल्याला कच्चंच वापरायचे. तर परात घेतली आपण, परातीमध्ये सगळ्यात आधी मैदा घालून घेऊया. तर इथं बघा मैदा आपण इथं पहिल्यांदा घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडंसं मीठ. तर सगळ्यात आधी मी इथं मीठ घालून घेते. मीठ व्यवस्थित इथं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचे तेल. तर इथं कच्चं तेल आपण वापरतोय. व्यवस्थित असं सर्व मैद्याला आपण हे तेल चोळून घेऊया. चोळून चोळून आपण या मैद्याला तेल लावून घेतलेलं आहे. तर तेलाचं आपल्याला इथं हे मोहन आहे ते चांगलं असं लावून घ्यायचंय. अशा पद्धतीने बघा हे तेल आपण इथं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आता लगेच साहित्य टाकून घ्यायचे. तर सगळ्यात आधी आपण इथं ओवा घेतलेला आहे तो घालून घेऊया. जिरं एक चमचा घातलेला आहे, पांढरे तीळ टाकलेत आपण ह्याच्यामध्ये. तर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथं बघा व्यवस्थित असं आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचे. तर पाणी इथं आपल्याला एकदम घालायचं नाही, मैद्याला पाणी खूप कमी लागतं. तर हातावर आपण घेऊन घेऊ व्यवस्थित असं हे मळून घेऊया.
कडक असा आपण पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. तर अशा पद्धतीने आपले हे पीठ तयार झाले. तर खुसखुशीत अशी आपल्याला ही खारी शंकरपाळी इथं बनवायची. त्यामुळे पिठाचा गोळा आपला एकदम कडक पाहिजे आपल्याला. तर पीठ मळून झालेलं आहे आपलं. तर ह्याला आपण एक पाच दहा मिनिटं असंच भिजायला ठेवूया. तर इथं बघा चांगला आपण याला असं मळून मळून घेऊया, म्हणजे व्यवस्थित अशा आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या पण छान होतील. तर आता आपण याचे दोन भाग करून घेऊया. तर इथं बघा घट्ट असा गोळा मळलाय, आपल्याला काही खाली इथं मैदा लावायची गरज नाहीये. तर तुम्हाला हवा असला तर तुम्ही लावू शकता. तर इथं आपल्याला हे जास्त जाड ठेवायचे नाहीये, कारण आपल्याला कुरकुरीत बनवायचे. अशा पद्धतीने बघा ही लाटून घेतलेले आहे आपण. कढीचा भाग येतो आपण इथं काढून टाकूया. तर इथं बघा अशा पद्धतीने आपण या छान अशा शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व बनवून शंकरपाळ्या बनवून तयार आहेत. मस्त अशा एकदम छान आपण ह्या रेखीव शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत. तर आपले तेलही आता इथं तापले, तेलामध्ये आपण एक एक सोडून घेऊया. गॅस आपण कमी करून घेतलेला आहे.
शंकरपाळी आपली दोन्ही बाजूने छान अशी तळून झालेली आहे, तर आपण इथं काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या आता इथं तळून घेणार आहे. आता आपल्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत, तर आपण एका वेगळ्या प्लेटमध्ये ह्याला सर्व करून घेऊ. सगळ्यात आधी आपण इथं बघा छान असं दिवाळीसाठी आता डेकोरेशन केले, मस्त असं कडेने छान हे घरातल्या साहित्यामध्ये, म्हणजे म्हणतात ना टाकाऊ पासून टिकाऊ, त्या पद्धतीने बघा मी हे जुनं तोरण होतं त्याचं छान असं हे डेकोरेशन बनवलेलं आहे. आणि आपण हे छान हे दिवे आणलेले आहेत बघा हे. अशा पद्धतीने हे आपण कुठल्याही घरातल्या जरी अशा तुमच्या शोच्या जरी गोष्टी असल्या तर अशापासून तुम्ही हे रेसिपीसाठी जे आपल्याला साईडला जे डेकोरेशन लागतं ते तुम्ही करू शकता. तर हे जुनं तोरण आहे माझं दोन वर्षापूर्वीचं. तर इथं बघा शंकरपाळ्या आपल्या तयार झाल्यात. तर इथं बघू शकता आजचं डेकोरेशन जे आपल्या इथे किती सुंदर झालेलं आहे. तर छान असं दिवाळीचं डेकोरेशन आपलं अगदी बघण्यासारखं, मला तर खूप आवडलेलं आहे. आणि जर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.